नमस्कार. स्नॅक्स म्हटलं की आपल्याला भेळ, पाणीपुरी, कचोरी, समोसा असे पदार्थ आठवतात, पण ते काही हेल्दी पदार्थ नाहीत. पण आरोग्याची काळजी घ्यायची असेल तर आपल्याला हेल्दीच खावं लागणार आहे. तर त्यासाठी आपण अशीच healthy snacks recipe आज बनवतोय. त्यासाठी मूग, मटकी आणि कुळीथ सकाळी भिजत टाकायचे. चार पाच तासाने पाण्यातून काढून कॉटनच्या कपड्यात बांधून ठेवायचे पाच सहा तास आणि झाकून ठेवायचे. दुसऱ्या दिवशी ते मोड आलेले तिन्ही कडधान्य एक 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 वाटी घेऊन धुवून घ्यायचे आहे आणि मिक्सरमध्ये टाकायचे आहे. तुम्ही वजन कमी करण्यासाठी एखादी रेसिपी शोधत असाल ना, तर मग हीच ती रेसिपी आहे. तुमच्यासाठी ही खूप उपयोगाची पडेल आणि ही तुम्ही सकाळी ब्रेकफास्टमध्ये सुद्धा खाऊ शकता. आता त्याच कडधान्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या, चार पाच लसूण पाकळ्या आणि छोटासा आल्याचा तुकडा टाकला आहे. मिरची तुमच्या चवीप्रमाणे टाकायची आहे. मुठभर कोथिंबीर टाकली आहे. चवीपुरतं मीठ, एक छोटा चमचा जिरं टाकायचं आहे आणि एक ते दोन चमचे लिंबाचा रस टाकायचा आहे. आणि हे सर्व जिन्नस आपल्याला पाणी न टाकता मिक्सरमधून रवाळ याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही वाटून घेतलेली पेस्ट आपण एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आता आपल्याला कटलेटला शेप देता यावा म्हणून यामध्ये मी दोन चमचे ओट्स टाकला आहे. मी इथे मसाला ओट्स वापरला आहे. तुम्ही प्लेन ओट्ससुद्धा टाकू शकता किंवा त्याची पावडरसुद्धा करून टाकू शकता. त्याबरोबर एक मोठा चमचा बारीक रवा टाकला आहे. कच्चा टाका किंवा भाजलेला टाकला तरीसुद्धा चालेल. आता अधिक चवीसाठी कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, एक छोटा चमचा चाट मसाला, हळद, लाल तिखट, धणेपूड आणि दोन मोठे चमचे बारीक चिरलेला गाजरसुद्धा मी इथे टाकला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकता. फक्त ज्या भाज्या तुम्ही टाकणार आहात त्या अगदी बारीक चिरलेल्या हव्या, म्हणजे आपल्याला कटलेटमधून ते बाहेर पडणार नाही अशा हव्यात. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं, हाताने असं मळून घ्यायचं त्याला. इथे मला बाइंडिंग थोडं कमी वाटलं म्हणून मी इथे अजून एक चमचा ओट्स ॲड केला आहे. आता हे मिक्स करून असंच पाच मिनटं ठेवून द्यायचं, म्हणजे त्यातला रवा फुलून येतो आणि ओट्ससुद्धा पूर्ण पाणी शोषून घेतात. त्यात जे एक्स्ट्रा मॉइश्चर तयार होतं ना भाज्यांचं, जे कांदा पाणी सोडतो, भाज्या पाणी सोडतात, ते पाणी सगळं ते ऑब्झर्व करतात आणि पीठ असं कोरडं होतं, म्हणजे आपल्याला तो शेप व्यवस्थित देता येणार मग कटलेटचा. आता तुम्ही इथं तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही शेप कटलेटचा देऊ शकता. मी इथं गोल शेप दिला आहे आणि अगदी जाड करायचा नाही, जरा थोडा पातळ ठेवायचा, म्हणजे तो आतपर्यंत छान शिजतो. आता इथे आपण कढई तापायला ठेवली, त्यात दोन तीन चमचे तेल टाकायचं आहे आणि हे स्प्राउटचे पौष्टिक कटलेट आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहे. अगदी कमी तेलावर शॅलो फ्राय करायचे, म्हणजे तुम्ही जर व्यायाम करणारे असाल तर तुम्हाला तेल वगैरे खायचं नसेल तर तुम्ही कमी तेलावर सुद्धा हे फ्राय करू शकता किंवा एअर फ्रायमध्ये सुद्धा तुम्ही फ्राय करू शकता. आता हे दोन्ही बाजूनी मीडियम गॅसवर दोन्ही बाजूनी छान गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे. आता हे बघू शकता तुम्ही किती छान त्याचा रंगसुद्धा आला आहे आणि सुगंधही खूप छान येत आहे. तयार आहे आपले वरून क्रंची, आतून सॉफ्ट आणि भरपूर गुणांनी युक्त असे हेल्दी sprouts cutlet. आता हे healthy cutlet तुम्ही सकाळच्या ब्रेकफास्टला खा किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेला.
त्याबरोबर तुम्ही पुदिना चटणी किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर हे सर्व करा. आणि रेसिपी आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.